नमस्कार. काय मग अबालवृद्धांनो, कसे आहात? आनंदी आहात ना? वा, खरंच? काय म्हणताय? खूप आनंदी आणि उत्साही असतो असे माझी नात कुमारी रेणुका शिवाजी गोंदिल, राहणार टेंभुर्णी, ही वारंवार सांगते. ती नेहमी उत्सुक असते, पुढील गोष्ट कधी येईल. बरे वाटले प्रतिक्रिया ऐकून. चला तर मग, तयार आहात ना? श्यामची आई या कथाशृंखलातील रात्र 10वी अर्थात 10वी कथा पर्णकुटी आज आपण ऐकणार आहोत. रात्र 10वी पर्णकुटी. मला पण ने रे भाऊ गोष्ट ऐकायला, रोज रोज तू जातोस. आई सांग ना ग भाऊला मला घेऊन जायला. वच्छी भाऊच्या पाठीस लागली होती. तेथे पेंगायला लागशील तू, कशाला येतेस तेथे? भाऊ म्हणाला. ने रे तिला सुद्धा, तीही ऐकेल. चांगले असेल ते साऱ्यांनी ऐकावे. मी सुद्धा आले असते, पण हे घरातले आवरता रात्र होते बाहेर, भाऊची आई म्हणाली. शेजारची भीमी जाते, ती हौशी जाते, हरणीलाही तिचा भाऊ नेतो. तू नाहीस का रे माझा भाऊ? वच्छी केविलवाणी होऊन आपल्या भाऊच्या हृदयाला पाझर फोडीत होती. चल तेथे मग, मला झोप येते, चल घरी, अशी मला घाई लावलीस तर बघ, असे बजावून वच्छीलाही तिच्या भावाने आश्रमात नेले. आश्रमातील ही गोष्टीरूप प्रवचने ऐकावयास मुले मुली येऊ लागली. मोठी माणसेही ज्यांना वेळ असतो ती येत असत. वच्छी व तिचा भाऊ आली, ती गोष्ट सुरूही झाली होती. शेवटी माझ्या वडिलांना त्यांच्या भावांनी घराबाहेर हुसकून दिले. भाऊ बंदकी, या भारतवर्षात भाऊ बंदकी फार कौरव पांडवांच्या वेळेपासून आहे, ती अजून आहे. भावाभावात जेथे प्रेम नाही तेथे स्वतंत्रता कशी नांदेल? मोक्ष कसला राहील? ज्या घरात माझे वडील लहानाचे मोठे झाले, ज्या घरात 30 वर्षे बरावाईट सर्वांचा संसार त्यांनी चालविला, ज्या घरात त्यांनी इतर सर्वांना दही दूध दिले परंतु स्वतः चिंचेचे सारच खाल्ले, ज्या घरात राहून त्यांनी भावा बहिणीची लग्ने केली, त्यांच्या हौशी पुरविल्या, त्या घरातून त्यांना बाहेर जाण्यास सांगण्यात आले. घरात आईलाही अपमानकारक बोलणी सोसावी लागली. आम्ही त्यावेळेस लहान होतो. आई त्या विभक्त होण्याच्या वेळची हकीकत डोळ्यात पाणी आणून कधी कधी सांगत असे. तो दिवस मला अजून आठवतो. आमच्या गावात माघी चतुर्थीचा गणपती उत्सव होता. हा नवसाचा उत्सव. गणपती सार्वजनिक उत्सव भाद्रपदातच होत असे. महाडच्या धारपाने हा नवस केला होता. त्यावेळेस अभ्यंकर हे प्रसिद्ध राष्ट्रीय कीर्तनकार आमच्या गावी आले होते व त्यांची कीर्तने उत्सवात होत होती. गावातील सारी मंडळी देवळात कथेला गेली होती. त्या रात्री आम्हाला कथेला जाऊ दिले नाही. आम्ही निजून गेलो होतो. रात्री 9-10च्या सुमारास आईने आम्हास उठविले. माझे आईबाप त्यावेळेस घरातून बाहेर पडत होते. आईच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. ज्या घरात राहून तिने मोऱ्या गाईचे दूध काढले, गडी माणसांना जेवावयास पोटभर घातले, ज्या घरात एकेकाळी ती सोन्यांनी नटून मिरवली, ते घर, ते गोकुळ सोडून ती बाहेर पडत होती. दिवसा लाज म्हणून रात्री बाहेर पडत होती. माझा धाकटा भाऊ तिच्या कडेवर, यशवंताच्या पाठचा तो भाऊ. वडील पुढे झाले, त्यांच्या पाठोपाठ आई व मी मुकाट्याने जात होतो. कोठे जात होतो? आईच्या माहेरी जात होतो. गावातच आईचे माहेर. आजोळच्या घरी त्यावेळेस कोणी नव्हते. आजोबा आजी पुण्यास मुलाकडे गेली होती. काही दिवसांनी ती परत येणार होती. रात्री लपत छपत आम्ही आजोबांच्या घरी आलो. देवळात आनंद चालला होता, परंतु आम्ही सुतक्यासारखे वनात चाललो होतो. देवाच्या या विशाल भूमीवर एकाच वेळी अनेक प्रयोग चाललेले असतात. नवीन घरी आता सवय झाली, परंतु आईच्या तोंडावरची खिन्नता गेली नव्हती. काही दिवसांनी आजी परत आली. माझी आजी जरी स्वभावाने प्रेमळ होती तरी थोडी हट्टी. माझी आई होता होईल तो आजीजवळ मिळते घेई, कारण स्वतःची परिस्थिती ती ओळखून होती. आईच्या मनात माहेरी राहणे फार खाई. तिला अपमान वाटे. नवऱ्यासह माहेरी राहणे त्याहून मरण बरे असे तिला होई. तिचा स्वभाव फार मानी.
एक दिवस आजी व आजोबा देवळात पुराण ऐकावयास गेले. ओटीवर वडील जमा खर्च लिहित होते. आई ओटीवर गेली व म्हणाली, माझ्याच्याने येथे अतप्पर राहवत नाही. मी जगावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर स्वतंत्र घर बांधा. येथे खाणेपिणे म्हणजे जीवावर येते. वडील म्हणाले, अगं आपण आपलेच भात खातो ना, फक्त येथे राहतो. घर बांधणे म्हणजे का थट्टा आहे? तुम्हा बायकांना सांगायला काय, पुरुषांच्या अडचणी तुम्हाला काय माहीत? आई एकदम संतापून म्हणाली, तुम्हा पुरुषांना अभिमान नाहीच मुळी. माझे वडील शांतपणे परंतु खिन्नपणे म्हणाले, आम्हाला स्वाभिमानच नाही, आम्ही माणसेच नाही जणू. दरिद्री माणसाच्या सारी दुनिया अपमान करते, मग बायको का करणार नाही? कर, तूही अपमान कर, तूही वाटेल तसे बोल. वडिलांचे शब्द ऐकून आईला रडू आले. तुमचा अपमान करावायचा माझा हेतू नव्हता हो, उगाच काहीतरी मनास लावून घ्यावयाचे. पण मला येथे खरेच राहावेसे वाटत नाही. मलाही का राहावेसे वाटते? परंतु तुला आपली परिस्थिती माहीत आहे ना? कर्ज आहे, त्याचे व्याजही देता येत नाही. घर कशाने बांधावयाचे? कसे तरी गुरांच्या गोठ्यासारखे नाही ना घर बांधावयाचे. त्यात राहणे म्हणजे अपमानच तो. वडील आईची समजूत करीत म्हणाले, गुरांचा गोठाही चालेल, परंतु तो स्वतंत्र असला, आपला असला म्हणजे झाले. अगदी साधी गवतार झोपडी बांधा, तेथे राहण्यात मला अपमान वाटणार नाही. परंतु माहेरच्या माणसांकडे येऊन राहणे नको. माझ्या भावांच्या बायका उद्या आल्या तर त्याही एखाद्या वेळेस अपमान करतील. आधीच येथून जावे. मोठ्या कौलारू घरात राहण्यापेक्षा पानाची झोपडी बरी. अशी झोपडी बांधावयास फार खर्च नाही येणार. या माझ्या हातातील पाटल्या घ्या, या पुरल्या नाहीत तर नथही विका. नथ नसली, पाटली नसली तरी अडत नाही. कोणाकडे मला जावयाचे आहे? आपली स्वतंत्रता हीच आपली शोभा. कपाळाला कुंकू व गळ्यात मंगळसूत्र एवढे मला पुष्कळ झाले. स्वतंत्रता गमावून ही नथ व या पाटल्या कशाला? असे म्हणून माझ्या आईने खरेच नथ व पाटल्या वडिलांच्या पुढे ठेवल्या. वडील स्तंभितच.
तुला इतके दुःख होत असेल हे नव्हते मला माहीत. मी लवकरच लहानसे घर बांधतो असे वडिलांनी आश्वासन दिले. माझी आई सांगते की स्वतंत्रता मिळविण्यासाठी दागदागिने फेकून दे. स्वातंत्र्याचा साज, स्वातंत्र्याचा शृंगार हाच सर्वांना शोभदायक व मौल्यवान शृंगार होय. आमच्या वाटणीस आलेल्या लहानशा जागेवर झोपडी बांधावयास प्रारंभ झाला. मातीच्या भिंती होत्या, कच्च्या विटा, त्यात कोकणास मापे म्हणतात. विटाहून आकाराने मापे मोठी असतात. या मापांच्या भिंती उभारल्या. घर गवताने साकारले. घरातील जमीन तयार करण्यात आली. अक्षय तृतीयाच्या मुहूर्ताने नवीन घरात प्रवेश करण्याचे ठरले. आईला वाईट वाटत होते व आनंदही होत होता. शेजारी दिरांची मोठमोठाली घरे बंगले होते आणि आपले लहानसे गवतारू घर असे तिच्या मनात येई. परंतु पुन्हा ती म्हणे, काही झाले तरी हे स्वतंत्र आहे. येथे मी मालकीण आहे. येथून मला कोणी उठ म्हणणार नाही. झोपडी वजा घराची वास्तुशांती करण्यात आली. प्रथम घरात देव नेऊन ठेवले, मग सामान नेले. नारळाचे घाटले आईने केले होते. प्रसंग साजरा केला पाहिजे होता. सारा दिवस गडबडीत गेला. वडील लोकांना सांगत होते, तात्पुरते बांधले आहे, पुढे मोठे बांधू. परंतु आई आम्हा सांगे, यांच्या हातून मोठे घर आता केव्हा कोठून बांधले जाणार? मला मोठे घर आता देवाकडे गेल्यावर मिळेल, परंतु ही मठीच माझा स्वर्ग आहे, कारण येथे मी स्वतंत्र आहे. येथे मिंधेपणा नाही. येथे खाल्लेली मीठ भाकर अमृताप्रमाणे लागेल, परंतु परक्यांकडे खाल्लेली बासुंदी सुद्धा नको. त्या दिवशी रात्री आम्ही अंगणात बसलो होतो. आकाशात तारे चमकत होते. चंद्र केव्हाच मावळला होता. आईला धन्यता वाटली होती. घर लहान होते, परंतु घराच्या पुढे व मागे मोठे अंगण होते. हे अंगण हेच जणू खरे घर. आई म्हणाली, श्याम, नवे घर तुला आवडले का?
मी म्हटले, हो, छान आहे आपले घर. गरिबांची घरे अशीच असतात. आपल्या मथुरेचे घर असेच आहे. तिला आपले घर फार आवडेल. माझे शब्द ऐकून आईला वाईट वाटले. जी मथुरी आमच्याकडे कांडायला येई तिच्या घरासारखे आपले घर नाही. आईला वाईट वाटले नाही. ती म्हणाली, होय, मथुरी गरीब आहे, परंतु मनाने श्रीमंत आहे. आपणही या घरात राहून मनाने मोठे होऊया, मनाने श्रीमंत होऊया. होय, आपण मनाने श्रीमंत होऊ, खरंच होऊ, मी म्हटले. इतक्यात आकाशातून एक तारा तुटला. आई एकदम गंभीर झाली. धाकटा भाऊ म्हणाला, आई, केवढा ग हा तारा होता? आई गंभीरच होत होती. ती म्हणाली, श्याम, तुझ्या आईच्या जीवनाचा तारा लवकरच तुटेल असे तर नाही ना तो सांगत? ते वरचे मोठे मोकळे सुंदर आकाश मला तर वर नाही ना बोलावीत? मला बोलवण्यासाठी तर नाही ना हा तारा? नाही हो आई, तो हे आपले स्वतंत्र घर पाहण्यासाठी आला आहे. त्याला आपले साधे घर, हे स्वतंत्र घर स्वर्गापेक्षाही अधिक आवडले असेल. यमुनेच्या पाण्यात गोपाळांनी हात धुतल्यावर जे शीतकण पाण्यात पडत ते खाण्यास स्वर्गातील देव येत, असे त्या हरिविजयात नाही का? तसे हे घर पाहावयास हे तारेही येती, कारण आपल्या घरात प्रेम आहे, तू आहेस, मी म्हटले. माझ्या पाठीवरून वात्सल्याने भरलेला हात फिरवीत आई म्हणाली, श्याम, कोणी रे तुला असे बोलावयास शिकविले? किती गोड व सुंदर बोलतोस. खरेच आपले हे साधे सुंदर घर ताऱ्यांनाही आवडेल, साऱ्यांना आवडेल. धन्यवाद. अरे, कुठे पोचलात? कविता आठवली वाटतं. या झोपडीत माझ्या भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अतिशय सुंदर वर्णन झोपडीचे केले आहे. सर्व सुख आहे या झोपडीमध्ये आणि या झोपडीला अगदी स्वर्गाचं रूप दिलं गेलेलं आहे. बरं का, घर म्हणजे नुसत्या चार भिंती नकोत, तर तिथे जिव्हाळा, प्रेम, आपुलकी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वाभिमानी माणसे असली पाहिजेत. श्यामच्या आईचा केवढा स्वाभिमान, माहेरपणही नकोसे वाटणारी. तिला आपली झोपडी म्हणजे जणू स्वर्गाचाच अनुभव. तर मित्रांनो, यातून आपण काय धडा घ्यायचा? तर कोणाच्याही मिंध्यात राहायचे नाही. म्हणजे काय, तर कोणतेही काम प्रामाणिकपणे करावे. स्वाभिमान जागता ठेवता आला पाहिजे. सोन्या चांदीच्या दागदागिन्यांपेक्षा आनंदाचा साज, स्वातंत्र्याचा शृंगार हाच सर्वांना शोभादायक व मौल्यवान शृंगार होय. बरं तर मग भेटूया पुन्हा पुढील कथेसाठी. मी रत्नावली आपला निरोप घेते. आनंद गा, आनंद घ्या व आनंदी रहा. धन्यवाद.